Hi hello, welcome to my new blog. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर खूप दिवसातून असा मोठा व्हिडिओ टाकायला टाईम झाला, कारण एडिटिंग वगैरे याला पण टाईम होत नव्हता, त्यामुळे राहिलाच होता. तर हा जो व्हिडिओ आहे, तर आम्ही गावी निघालो होतो एक दोन तीन दिवसांसाठी. तर मीरा पण होती आमच्यासोबत, कारण तिची स्कूल असल्यामुळे ती आमच्यासोबत आली होती. आणि मग गावी जायचं तर मग दोन तीन दिवसासाठी जायचं असल्यामुळे ती पण आमच्यासोबत होती. आणि गाडीवर तर ती फर्स्ट टाईम इतक्या लांबच्या प्रवासामध्ये आमच्यासोबत आहे. तर आम्ही गाडीवरच निघालो होतो गावी आणि साधारणतः मला दोन ते अडीच तास लागले गावी जाण्यासाठी. आणि सकाळी आम्ही लवकर निघालो होतो, साधारणतः सव्वा सातच्या दरम्यान किंवा साडेसातच्या दरम्यान निघालो होतो. त्यामुळं सकाळी सकाळी इतकं काही खाल्लं गेलं नाही, म्हणून आम्ही मध्येच एक ब्रेक घेतला होता खाण्यासाठी, नाश्त्यासाठी. आणि मीराला तर काही खायची इच्छा नव्हती, कारण तिचं तर आवडीचं आहे डोसा वगैरे, तर ते काही नाही भेटलं, त्यामुळे तिचा मूड पण नव्हता खाण्यासाठी. पण एक गोष्ट होती, साबुदाणा वडा, जे तिला पण आवडतो फार, तर ते घेतलं, त्यामुळे तिने थोडंसं खाल्लं. आणि फायनली आम्ही नेक्स्ट प्रवास करत जवळपास आमच्या गावाजवळ पोहोचायला आलो होतो. आणि बराच वेळ ट्रॅव्हलिंग केल्यामुळे खूप कंटाळली होती ती, कारण एवढं गाडीवरचं ट्रॅव्हलिंग तिने फर्स्ट टाईम केलं होतं. आणि बऱ्यापैकी थोडंसं ऊन पण लागायला सुरुवात झाली होती, पण आम्ही अगदी जवळ पोहोचलो होतो, त्यामुळे इतकं काही फारसा उन्हाचा त्रास नाही झाला. त्यासाठीच आम्ही ॲक्च्युली लवकर निघालो होतो. आणि आता आम्ही जवळपास सोनेश्वरच्या इथे आलो आहे आणि इथेच खूप सुंदर असा व्ह्यू आहे इथला. तर बघूया नेक्स्ट टाईम जर टाईम झाला तर मी इथला पण व्हिडिओ नक्की घेईल. तर सोनेश्वरपासून अगदी जवळपासच आम्ही आता घराच्या जवळपास पोहोचत आलेलो आहोत. तर याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये बराचसा जो व्ह्यू आहे तर तो गाडीवरच शूटिंग केलेला आहे. आणि असं करत आम्ही फायनली घराजवळ येऊन पोहोचलो. आणि त्याच्यानंतर घरी गेल्यानंतर थोडंसं फ्रेश वगैरे झालो आणि जेवण वगैरे झाल्यानंतर मग पार्थने जे त्याचं दुकान मांडलं होतं तर ते बघण्यासाठी पण आम्ही गेलो होतो. तिथलं पण थोडंसं मी शूटिंग घेतलं. तर लहान मुलांचं असतं ना की त्यांना मातीमध्ये खेळायला आवडतं, तर त्याने मातीचे बऱ्याचशा गोष्टी बनवल्या होत्या, तर तोच ते दाखवत होता मला काय काय बनवलेलं आहे ते. आणि ते बघून अगदीच लहानपणीची आठवण झाली, कारण आम्हीही असंच मातीमध्ये खूप खूप काही काही गोष्टी बनवायचो. भातुकलीचा खेळ तर त्या मातीच्या भांड्यांपासूनच असायचा. अगदी लहानपणीच्या खूप छान आठवणी झाल्या. तर आत्ता तर आजकाल मुलांचं आहे काय काय बनवायचं, तर मंचुरियन बनवलेत त्याने, काय काय असं मातीचे वेगवेगळे प्रकार बनवलेले आहेत त्याने. आणि त्याला खूप आवडतं मातीमध्ये खेळायला स्पेशली. तर तो दीदीला पण दाखवत होता आणि मला पण सांगत होता त्याने काय काय बनवलं ते. आणि आता मीरा तर पोहोचली, त्यामुळे मीराची पण इथून पुढे सुरुवात झाली मातीमध्ये खेळायची. आणि हे दोघांच्याही खूप आवडीचं काम आहे. या आधीच्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर खूप आवडीची गोष्ट आहे मातीमध्ये खेळणं. आणि मी तर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची होती. तर गावी आल्यानंतर तर भाज्या तर अगदी फ्रेश असतात, अगदी ताज्या ताज्या भाज्या आणायच्या आणि बनवायच्या आणि त्याची चवही काही वेगळीच असते. तर मी आळूची पानं काढत होते त्याची वडी बनवण्यासाठी. आणि असा हा अगदी छोटासा व्लॉग आहे तर तो शेअर केला मी तुमच्याशी. व्लॉग खूप मोठा आहे तर तो मी दोन पार्टमध्ये डिवाईड केलेला आहे. तर असा आजचा एक छोटासा व्हिडिओ होता, अगदी ट्रॅव्हलिंगमध्ये जास्त शूटिंग घेतलेला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर याच्या पुढचा जो व्लॉग आहे तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कंटिन्यू करणार आहोत. तोपर्यंत चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, stay healthy, stay happy. Thank you so much. Thanks to watching my video.